विठुरायांच्या भेटीला आता निघालेले आहे. देहूमधून वारीची लगबग दिसायला दिसायला लागलेली आहे. तुकोबारायांची आता पालखी ही पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान होत आहे. तुकोबाराय विठुरायाच्या भेटीला निघाले. देहूमध्ये वारीची लगबग बघायला मिळाली आहे. आषाढी एकादशी निमित्त मोठा सोहळा पंढरपूरमध्ये होत असतो, यासाठीच ठिकठिकाणहून पालख्या निघतात. देहूहून तुकोबारायांची पालखी आता पंढरपूरकडे निघालेली आहे. या वारीमध्ये लाखो वारकरी उत्साहपूर्ण वातावरणात पायी दिंडीमध्ये चालत निघालेत. विठुरायाच्या दर्शनासाठी सर्व वारकरी उत्सुक आहेत. आमचे प्रतिनिधी अविनाश पर्वत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अविनाश, तुकोबाराया विठुरायाच्या भेटीला निघालेले आहेत, कशा पद्धतीने वातावरण आहे तिकडे, काय भावना आहेत वारकऱ्यांच्या?
नक्कीच संपूर्ण वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असलेलं आषाढी वारी हे सुरू झालेली आहे आणि काही वेळापूर्वी संत तुकाराम महाराज यांची पालखी ही मुख्य मंदिरातून इनामदार मंदिराकडे ही आगेकूच झालेली ही पालखी ही आज इनामदार साहेब वाडा येथे मुक्कामी असणार आहे आणि उद्या पुन्हा पुण्याकडे मार्गस्थ होणार आहे. यामध्ये जर पाहिलं तर साधारण एक महिन्याचा हा कालावधी असतो, साधारण बावीस ते पंचवीस दिवसाचा हा पूर्ण पंचवीस दिवसाच्या कालावधीमध्ये संपूर्ण लाखो प्रमाणामध्ये वारकरी हे संपूर्ण अंतर हे पायीच पार करत असतात. आज संत तुकाराम महाराजांची पालखी देहू देहूतून निघाली असते तर उद्या संत तुका संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही पंढरपूरकडे आगेकूच करणार आहे. परंतु या सर्व ह्या दिंडी या दिंडी जर पाहिले तर आपण गेल्या एक महिन्यापासून साधारण देहू असेल आळंदीमध्ये मुक्काम करण्यासाठी येत असतात. हजारो लाखो वारकरी हे पिंपरी चिंचवडमध्ये देहू असेल आळंदीमध्ये मुक्कामासाठी येत असतात आणि हा अतिशय मोठा हा उत्साह वारकऱ्यांसाठी असतो आणि ह्या उत्साहाला आज खरं तर सुरुवात झालेली आहे. आता हा साधारण पुढचा वीस बावीस पंचवीस दिवस हा उत्साह असाच सुरू असणार आहे.
जी
परंतु आजचा सर्वात वारकऱ्यांसाठी एकदम अतिशय आनंदाची बातमी आहे की लाखो वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये मुख्य देहूच्या देहू येथून संत तुकाराम महाराजांची पालखी जी आहे ती आगेकूच झालेली आहे.
जी जी धन्यवाद अविनाश आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर तुकाराम महाराजांची पालखी पंढरपूरच्या दिशेने निघालेली आहे. लाखो वारकरी या पालखीसोबत आहे. श्वेतवस्त्र धारण करत, डोक्यावर टोपी, हातात मृदुंग, टाळ, वीणा आणि जयहरी विठ्ठलच्या जयघोषामध्ये तुकोबांची पालखी आता विठुरायाच्या भेटीला निघाली आहे.